कशी असते कुंभ व मेष राशींची जोडी? कुंभ रास ही वायू तत्वाची रास आहे व कुंभ राशीचे स्वामी शनी आहेत. तर मेष रास अग्नितत्वाची रास असून मेष राशीचे स्वामी मंगळ आहेत. कुंभ व मेष ही जोडी एकत्र येणे म्हणजे वायू व अग्नी एकत्र येणे. मग याचा काय परिणाम होतो? पण यांचे बरेच गुण जुळून येतात. जसे कुंभ राशीचे लोक रागीट असतात, तसेच मेष राशीचे लोकही रागीट असतात. या दोन राशींची एक खास गोष्ट आहे. जसे वायू व अग्नी तसे या दोन्ही राशी आहेत. कुंभ राशीच्या लोकांना छोट्या छोट्या गोष्टींवरून राग येतो, तसेच मेष राशीच्या लोकांनाही छोट्या छोट्या गोष्टींचा राग येतो. यांचे काही गुणधर्म समान आहेत. मेष राशीच्या जातकांच्या डिमांड कुंभ राशीच्या जातकांच्या तुलनेत खूपच हाय असतात. पण तरीही या दोन राशीची जोडी खूप चांगली मानली जाते. कुंभ राशीकडून मेष राशीला खूप प्रेम मिळते. या दोन राशी एकमेकांची खूप स्तुती करतात. यामुळे यांच्यातील नाते अजून मजबूत होत जाते. कुंभ व मेष राशीचे लोक एकमेकांच्या भावनांचा आदर करतात आणि हा त्यांचा सकारात्मक गुण आहे. मेष व कुंभ राशीचे लोक जीवनाच्या बाबतीत एकच दृष्टिकोन ठेवतात, जो त्यांना खूप जवळ आणतो. आयुष्यात आपल्या लोकांना एकत्र बांधून ठेवण्याचा एकच दृष्टिकोन या राशी ठेवतात. मेष राशीच्या लोकांजवळ खूप नवनवीन विचार असतात आणि त्यावर प्रतिक्रिया करण्याची त्यांची तयारीही असते. कुंभ राशीचे लोक मेष राशीच्या लोकांना एका गोष्टीवर ठाम राहायला शिकवतात. कुंभ राशीला ज्ञानाची राशी मानली जाते, तसेच मेष राशीला पूर्णता देण्यासाठी कुंभ राशीचे साथीदार खूप चांगले मानले जातात. मेष व कुंभ यांच्या नात्यातील एक सुंदर गोष्ट म्हणजे यांना काहीतरी नवीन करायला खूप आवडते. या राशी आपल्या कामावर लक्ष केंद्रित करून आपली कामे वेळेत पूर्ण करतात. परिवाराच्या बाबतीत एकमेकांसोबत समर्पण करतात. मेष व कुंभ राशीची जोडी बनली तर त्यांच्यात एक भावनिक नाते निर्माण होते. कुंभ व मेष या राशी चांगल्या वाईट वेळेत एकमेकांची साथ सोडत नाहीत. तसेच या राशी एकमेकांच्या ज्ञानी वृत्तीला पसंत करतात. मेष व कुंभ या दोन्ही राशीच्या लोकांमध्ये चांगली समज असते. हे एकमेकांची प्रशंसा करतात. एकमेकांसोबत सन्मानपूर्वक काम करतात. या राशी एकमेकांच्या कमतरता लोकांच्या समोर मांडत नाहीत. मेष व कुंभ राशीचे चांगले गुण पंच्याहत्तर टक्के जुळून येतात. ही जोडी एकमेकांसोबत चांगले व सुखी आयुष्य जगू शकतात.